बघा चिटिंग चालू आहे. त्याच्याशिवाय इकडे पप्पा तर तुम्हाला माहिती आहे ॲज युज्युअल चेस. यावेळी नवीन नवीन इन्फ्लुएन्सर आलेले आहेत. प्रेरणा तर इकडे आहेच. इकडे आपलं सोनगिरी फोर्ट बघा, मस्तपैकी धुक्यामध्ये आहे. आणि बघा ना एकदम कसं लकाकून उठलं आहे स्विमिंग पूल आणि त्याच्या आजूबाजूचा प्रदेश. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome to my blog. आणि आता आपण चाललो आहे ते आपल्या karjatच्या resort ला. karjatच्या resort ला मेंबर बघा इकडे आहेत. प्रणीश आहे, इकडे शनाया आहे. आणि प्रणीश, शनाया कुठे चाललो आहे? येस, कळलं ना तुम्हाला, स्विमिंग पूलला चाललो आहे. त्यांच्यासाठी फक्त काय मॅटर करतो तर स्विमिंग पूल. ओके, आणि तुम्हाला तर माहिती आहे resort म्हटलं की सगळ्यात जास्त मॅटर करतो ते स्विमिंग पूल. मस्ती ऑलरेडी चालू झालं आहे, बरेच मेंबर आहेत, कोण कोण आहेत, कुठे कुठे आहेत, तर ते तुम्हाला ऑन the way भेटवेनच. आणि आपण resort ला पोचू पण. जरा पावसाने उसंत घेतली आहे त्यामुळे जरा बरं पण वाटतं. प्रेरणा पण रेडी आहे, बाकी सगळे आतमध्ये बसलेले आहेत. चला let's go to Karjat resort. आणि बघा आता आपण आहोत ते एक्सप्रेस वे वरती आणि गाणी ऐकत ऐकत आता आपला प्रवास चालू आहे. इथून शेडगू नाका येईल आणि तिथून मग आपण आतमध्ये जाऊ. बाकीचे तर आपल्याला भेटणार आहेत karjat फाट्यावरती. बघा ट्रकवाला पटकन आत आला. गाडी सांभाळून चालवा, स्पेशली पावसाळ्यामध्ये. बघा गाणी ऐकतो पण आणि गाणी म्हणतो पण आहे मी. कोणतं गाणं आहे माहिती आहे का तुम्हाला? सो फायनली आपण पोहोचलो आपल्या resort वरती. हे बघा, आणि हा बघा इकडे सॅम पण आलेला आहे. ओके, सो बेसिकली आपला resort डॉग फ्रेंडली आहे. मी कधी कधी मेन्शन करायला विसरून जातो. You can bring your dog. Okay, हा बघा, हा बघा, हा बघा. <laughs> तो शनाया थोडी थोडी घाबरते पण खेळते पण ती भरपूर. ओके, तर बघा आलेला आहे. सो आता इकडे प्रेरणा, प्रणीश, शनाया तर आहेत, पप्पा पण आहेत. आईला थोडंच बरं वाटत नव्हतं त्यामुळे आईने आज ब्रेक घेतला आहे, तर आई नाही आली आहे. प्रेरणा आहे इकडे. अंकित बेटूला तुम्ही बघितलं असेल ना, इकडे प्रेरणाची मावशी आहे आणि मागे अजून एक गाडी येते. ओके, सो तिकडे प्रेरणाची आई पप्पा आहे, ज्योती आहे, ओमकार आहे. ओके, बाकी अजून काही फ्रेंड्स वगैरे पण येणार आहेत, let's see. Okay, पण बघा काय मस्त वातावरण झालं आहे ना पावसाळ्यातलं. आणि आता जरा कटिंग वगैरे करून घेतलेलं आहे त्याच्यामुळे गवत वगैरे सगळं मेंटेन आहे प्रॉपरली. फक्त आत्ताच जोरात पाऊस झाला आहे त्याच्यामुळे बघा सगळं हिरवागार आहे. आपला स्विमिंग पूल आणि तिकडे शशी आणि सूरज आहेत, तर ते काम करतात. आणि जस्ट ॲज युज्युअल तुम्हाला माहिती आहे. Okay, this is like a Karjat farmhouse आहे. ओके, समोरच आपला सोनगिरी किल्ला आणि इकडे ऑफकोर्स आता जंगल झालेलं आहे, थोडंसं गवत उगवलेलं आहे, त्यामुळे आता सध्या इथे तुम्हाला क्रिकेट खेळता नाही, पण हे सगळं कट करून घेतलं आहे. आता जस्ट पाऊस झाला त्याच्यामुळे बघा, पण लहान मुलं इकडे आरामात खेळू शकतात वगैरे. ओके, सो इथे पण तुम्हाला खेळता येऊ शकतं क्रिकेट वगैरे खेळायला. आता सध्या तरी हा एरिया आहे, व्हॉलीबॉल म्हणा किंवा बॅडमिंटन म्हणा. Okay, so you can play here. Okay, football पण खेळू शकतो, तो बघूया आपण खेळू ते. ओके, आणि हा बघा सॅम बघा सगळ्या प्रकारचा वास घेतोय, सगळीकडे फिरतोय. आज त्याचं पाच किलो वजन कमी होणार आहे, बघूया किती कमी करतो ते. हा, एका दिवसात दिवसभर फिरलं तर होऊन जाईल. <laughs> सगळीकडे त्याला वाटतं भरपूर मोठा एरिया मिळाला त्याला, सगळ्या त्याचाच एरिया आहे. सो बघा आता स्थिरस्थावर झाले आहेत आणि तितक्यात पाऊस आलाय. सगळी मुलं गेली आहेत तिकडे पावसामध्ये. बघा सो मस्त वातावरण आहे ना बघा तिकडे आपला सोनगिरी किल्ला, काळे काळे ढग आणि भारीच वाटतंय. गाड्या इथेच आता पार्क केल्या आहेत, तिकडे ॲक्च्युली पार्किंग आहे, पण बघा पर्व गेला आता पाण्यामध्ये. अच्छा, तर त्याने ट्यूब घेतली आहे. <laughs> हां, सो सगळे आता उतरलेत पाण्यात, आता मी पण उतरतो थोड्याच वेळात. शनायाला पण घ्यायचं आहे पूलमध्ये. ओके, बघू शकता प्रणीश तर प्रो आहे एकदम. Pranish, can you swim little bit?
ओके, बघा प्रणीश कसा स्विम करतोय. नो फ्रंट, बघा एकदम प्रॉपर स्विम करतो प्रणेश आणि बॅक स्ट्रोक पण मारतो तो. आणि तिकडे पप्पा पण बघा तुम्ही, पप्पा पण पाण्यात उतरले. ओके, आम्हाला वाटलं नव्हतं उतरतील आता, पण पप्पा पण तुम्हाला माहिती आहे पट्टीचे पोहणारे आहेत. ओके, ते ते भर समुद्रात पोहायचे. तर बघा तुम्ही प्रगती बघा ना, आता चक्रवाल. आम्हाला पण माहिती नव्हतं की ते पाण्यात उतरणार आहेत, पण उतरलेत आणि पोहतायत आता. आणि Pranesh can jump also. Pranesh can jump.
ती शनाया.
आणि शनाया बघा इकडे तोपर्यंत मस्तपैकी तिच्या युनिकॉर्न वरती मस्त फ्लोट करते. आणि प्रणेश बघा आता जम्प करेल. प्रणेश जम्प.
See, Mama is also scared.
या आधीच म्हणा. आणि आधी शनाया आधी शनाया थोडी घाबरत होती, सांगत होती होल्ड करा होल्ड करा. आता स्वतः स्वतःच मस्तपैकी एन्जॉय करते. तिला आता कळलं कसा बॅलन्स करायचा. Yes, good job. Now you are on your own. You happy? <laughs> घाबरू नका. सो बघा आता चांगलंच पोहून झालं. आता सगळे जरा मस्तपैकी पाण्यामध्ये रिलॅक्स करतात. आणि प्रणेशने तर एकदम धमाल केलेली आहे. आणि शनाया तर बघा ना आता एकटीच आहे पाण्यामध्ये. ओके, आता तिला आता काय भीती पण नाही वाटत. हे बघा, आणि ती स्वतः स्विम करून जाते, काय माहिती नाही तिला आता फर्स्ट टाइमच पाण्यात उतरवलेलं आहे. पण मला मे बी काहीतरी असेल लहान मुलांचं. Okay, they know how to, म्हणजे त्यांना फक्त ट्यूब दिली तरी बघा ती पाय स्वतःच मारते आणि पुढे पुढे जाते बघा. ओके, यासाठी तो युनिकॉर्न आणलेला, त्या युनिकॉर्नमध्ये थोडा वेळ बसली ती आणि आता ट्यूबवरतीच आहे. तर आता मुलांचीच सगळी मजा आहे काय म्हणतात स्विमिंग पूलमध्ये. बाकी वातावरण तर एकदम झकास. पप्पा आता मस्तपैकी स्विमिंग करून ओके बसले आहेत तिकडे. आणि तिकडे सॅम बघा त्यांच्याबरोबरच मागे बाजूला बसलेला आहे. तिकडे मावशी आहे, प्रेरणाची आई आहे. प्रेरणा थोड्या वेळात होती पाण्यामध्ये <laughs> पण आता बाहेर येऊन बसली आहे. Pranesh is ready for jump again. Shanaya see Pranesh is jumping. <laughs> तो बघा, तो ॲक्च्युली प्रॉपरली प्रो आहे. ओके, सो चांगलाच पोहत आहे त्याला. तर एक चांगलं असतं बघा, आता तो पोहतो त्याच्यामुळे कसं शनायाला पण भीती नाही वाटत. त्याच्यामुळे बघा ती पण डान्स काय करते आणि पोहते काय, तो मजा चालली आहे सध्या. बघा. <laughs> सो हा हा मस्तच वातावरण आहे. काय म्हणता, परफेक्ट वीकेंड असं म्हणू शकतो आपण फॅमिली बरोबर. सो आईला जरा मिस करतोय, पण आईची तब्येत जरा डाऊन आहे. मग आई म्हणाले मी रेस्ट करते, आपण काय कर्जतला काय जात राहू. आणि आता काय आपल्याकडे स्वतःचं farmhouse आहे आणि let see, बघूया इन फ्युचरमध्ये अजून पण झाली दोन तीन तर नथिंग लाईक it. Plan तर आहे. हा बघा, हा बघा, हा एवढा घाबरतो ना, याचा तरी पाय सटकला ना याला असं वाटतं मी पाण्यात पडणार. ओके, पण तो काय भीती वाटते त्याला, तो काय येऊ शकत नाही. तो बघा, तो तिकडे गेला. <laughs> हा बघा आला, हा बघा आला. तो पाण्यात काय जाणार नाही कारण एक नंबरचा घाबरट आहे तो. हे बघा सिंगिंग कॉम्पिटिशन.
नाही बघा, <laughs> गाणं म्हणते प्रॉपर एकदम. सो सगळे आहेत आता इकडे. या थकला इकडे फिरून फिरूनच.
पाण्यात बसला तो.
So perfect family get together असं म्हणू शकता तुम्ही. सो तो वेळ झाली ती जेवणाची. बघा, मस्तपैकी सगळे सगळे जेवायला बसलेले आहेत. बघा, मिक्स भाजी, व्हेज छानपैकी. बघा, ते कावळ्याचं कट कर. सो बघा, जेवण बघा, सगळं आपलं आहे मिक्स आणि जेवण चालू आहे. सो आता जेवता जेवता मस्तपैकी अशा माहोलचा आनंद घेऊया आणि जेवून घेऊया जरा. या, हे बघा, आता स्विमिंग पूल मध्ये पोहून झालेलं आहे आणि आता इकडे सीसॉ खेळतात. आणि Shanaya, can you do swing? Nana, can you help her to swing? So swing करून झालेलं आहे, तर त्याच्यामुळे आता सीसॉ चालू आहे. तर स्विंग करत होते थोड्या वेळापूर्वी. बाकी ते आहे, आता हे ग्रीन कापड मारून घेतलं ना, त्याच्यामुळे जरा बेरा बेटर आहे थोडं. बाकी इकडे पावसाळ्यामध्ये तर भरपूरच पाऊस पडतो. सो हळूहळू मग आपण आता सगळीकडेच ग्रीन कापड मारून घ्यायचं, टोकापर्यंत, तिकडे पण आणि अं, तिकडे पण. सो ते आपण करून घेऊ. म्हणजे कसं याच्यावरती खेळायला पण काय वाटत नाही, क्रिकेट वगैरे पण खेळायला भारी वाटतं. आणि बघा, इकडे चेस फिवर चालू आहे, चेस फिवर. सो सगळे चेस प्लेअर इकडे आहेत सध्या. आणि इकडे आता एक गेम झालेला आहे ना ऑलरेडी, दोन झाले गेम. ओके, आता तिसरा गेम चालू आहे. ओके, मी पण नंतर जॉईन करेन, आता नको, थोड्या वेळानंतर. ते आमचं थोडं डिस्कशन चालू आहे, how to improve the property. आणि बघा, बाकीचे येतात तर तिथे रिलॅक्स करायला येतात. आता माझी फॅमिली आली आहे तर ते मस्तपैकी रिलॅक्स करतात. Okay, but I am visiting almost after month. Okay, तर प्रत्येक वेळी येतो तेव्हा असं आपल्याला वाटत राहतं ना की यार, काय काय फीडबॅक आलेले असतात, तर कसं आपण इम्प्रूव्ह केलं पाहिजे, ते कसं बेटर केलं पाहिजे. ते बघा, नाही, हॅलो. सो एक झोका, एक झोका. <laughs> हे बघा, शनाया तर प्रो आहे एकदम स्विंगमध्ये. हे बघा, हे बघा, केवढा मोठा मोठा घेते बघा. तिला काय भीती भीती नाही. तुम्ही आता बघितलात, पाण्यामध्ये पण तिला काय भीती नाही, झोक्यामध्ये पण काय भीती नाही. हे बघा, मला चक्कर यायला लागली. Shanaya, slow little bit, don't take too much. So बघा, आता स्विमिंग पूलमध्ये पोहून पण झालं, नंतर मग बाकीचे गेम पण चालू आहेत. तुम्ही बघितलं तसं चेस किंवा लहान मुलांचं. आणि इथे बघा, संध्याकाळच्या आपल्या स्नॅक्सची वेळ आलेली आहे आणि इथे मस्तपैकी गरमागरम वडापाव काढले जातात. लवकरच गरमागरम वडापाव होतील. हे काय आहे? कॉफी, चाय, चाय बनते इकडे. आणि हे काय आहे? अच्छा, बेसन आहे वडापाव काढण्यासाठी. आणि याच्यात काय आहे? अच्छा, कॉर्न, कॉर्न उकडले जातात. आम्ही कॉर्न घेऊन आलेलो ॲक्च्युली. ओके, सो जय्यत तयारी चालू आहे. बाकी आपलं रात्रीचं जेवण तर आहेतच. आणि हे बघा, इकडे आपले कॉर्न आता रेडी आहेत. खतरनाक आपला इव्हनिंग स्नॅक्स आहे. हे बघा, कॉर्न आणि वडे.
स्टार्टर आहे ते.
हे ते स्टार्टर आहेत, सॉरी. हा, <laughs> सो बघा, इकडे आता शेंगा उकडला टाकलेल्या आहेत. हे बघा, भरपूरच शेंगा आणल्यात. आणि हे बघा, इकडे मस्तपैकी गरमागरम वडापाव. काय म्हणता, वडापाव, कॉर्न आणि शेंगा, आयडियल एकदम. सो बघा, संध्याकाळची वेळ आहे आता. मस्तपैकी सगळे गप्पा मारत बसलेले आहेत इकडे स्विमिंग पूलच्या बाजूलाच. सो फॅमिली टाईम, मस्त इकडे गाणी लावली आहेत, अशी शांत सॉन्ग लावले आहेत मस्तपैकी आणि अशी एन्जॉयमेंट चाललेली आहे. सो थकले आहेत आता बेसिकली, <laughs> शांतपणे बसले त्याचा अर्थ, कारण खूपच गडबड मस्ती केली. प्रणेश आणि शनाया तर तुम्ही बघितलात, एवढी मस्ती केली ना की ते आता झोपायला झालेलं लिटरली. आता मी गेलो ना आणि चेक केलं तर झोपले पण असतील. नेवर नो, आता जेवायला फक्त उठवलं पाहिजे त्यांना. मग जेवतील वगैरे आणि मग बघूया. ओके, सो हे हिरवं कापड मारून घेतलं नाही, खूप छान केलं. सो आता इन फ्युचरमध्ये प्लॅन आहे हिरवं कापड आता इकडे पण मारून घ्यायचं आणि तिकडे तर पूर्णच मारून टाकणार. म्हणजे कसं ते हिरवं कापड मारलं की ॲटलिस्ट तिथल्या त्या भागामध्ये गवत उगवत नाही. ओके, आता ती एक चांगली गोष्ट होते. सो let's see. बाकी आता खेळत होती मुलं, तर तुम्ही पण येऊन खेळू शकता छानपैकी. सो बघा संध्याकाळचा स्नॅक्स वगैरे पण खाऊन जायला आहे. आणि आता तिकडे बघा पप्पा आणि प्रेरणाचे पप्पा तिकडे मस्तपैकी गप्पा मारतात आणि गाणी ऐकत थांबलेले आहेत. आणि बाकी सगळे आता थोडे थोडे रिलॅक्स करतात. जेवायच्या नंतर मग आपण अजून मजा चालूच राहील. ओके, रात्रीचं स्विमिंग पूलला जाणार की नाही माहिती नाही, कारण आता जरा चांगले सगळे थकलेले आहेत. बट आपल्या farmhouse वर जर तुम्ही आलात तर तुम्ही रात्रीला पण स्विमिंग पूलला ॲक्सेस करू शकता, कारण तुम्ही बघू शकता भरपूर लाईट आहे. ओके, रात्रीची वेळ असली तरी you can chill, relax, enjoy. इथे पण बघा भरपूर लाईट टाकून ठेवलेली आहे. ओके, या भागामध्ये पण. आणि आपल्या गाड्याच पार्क आहेत. बघा हा पूर्ण जे पूर्ण एरिया आहे, तर तुम्हाला उद्या इकडे काही बसायचं वगैरे असेल, तिकडे बसायचं असेल किंवा वरचा एरिया जरा सध्या पॅक करून ठेवला आहे पावसामुळे. ओके, कारण आता तिकडे बसता येत नाही, पण आता जाऊन तुम्ही बसू शकता. आणि इथे पण भरपूर लाईट आहे बघा. इथे तुम्हाला रात्रीचं क्रिकेट वगैरे खेळायचं, box cricket, you are most welcome. आणि बघा आपण ज्या लाईट्स वगैरे आणलेल्या ना ते सगळ्या लाईट्स लावलेल्या आहेत. सोलर लाईट जर तुम्हाला ऐकत असतील तर इथे पण बघा बऱ्यापैकी प्रकाश आहे. सो जर तुम्ही इथे पण बघाल तर आता पण बऱ्यापैकी प्रकाश आहे. ओके, सो आत्ता थोडं गवत वाढलं आहे, त्याच्यामुळे आता इकडे खेळता येणार नाही. पण सप्टेंबर ऑक्टोबर नंतर हे सगळं गवत गायब होईल आणि मग तुम्हाला इकडे खेळता पण येईल. इकडे पण बघा, इथे पण हॅलोजन वगैरे लावून ठेवलेले आहेत, म्हणजे त्यामुळे रात्री पण खेळायचं असेल तर खेळू शकता. आता थोडा ऑफकोर्स पाऊस आहे तर चिखल झालेला आहे, पण हळूहळू पावसामध्ये लोक जास्त करून रिलॅक्स अँड चिल करायलाच येतात. ओके, सो असं काहीसं वातावरण आहे, मजा येते ना. इकडे मस्तपैकी कॉर्न फ्राय होत आहे. सो इकडे बघा मस्तपैकी गरमागरम छोले आहेत, तर ते पण आता फ्राय होणार. त्याच्याशिवाय इकडे काय म्हणताय, चिकन चिकन का तडका मार रहा है.
का तडका मार रहा है.
ओके, समजलं ना, कामं चालू आहेत जोराजोरात, रात्रीच्या जेवणाची तयारी. सो बघा इकडे भरपूर इंटरेस्टिंग असं लुडोचा गेम चाललाय. हा फुल फाईट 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 चाललेला आहे. <laughs> याला आता ताप आहे म्हणजे अंग गरम होतं. आता याची ताकद बघा आणि एक्साइटमेंट बघा. <laughs> हे बघा चिटिंग चालू आहे. त्याच्याशिवाय इकडे पप्पा तर तुम्हाला माहिती आहे ॲज युज्युअल चेस चालू आहे. आता सेकंड प्लेअर आलेले आहेत, बिट्टू. बिट्टू बघूया आता काय करतोय. बिट्टू जिंकणार?
एक एक जिंकलो.
एक जिंकला. अच्छा, ओके. सो बघा जेवण रात्रीचं मस्तच जेवण होतं आणि जेवण पण झालेलं आहे. मस्त सगळे गप्पा मारतात. हे शेवटची बसलेले आहेत, हे उशीर आलेले. ओके, बाकी सिनियर सिटीजन ऑलरेडी जेवले आहेत आणि ते झोपायला पण गेलेले आहेत. आणि बघा आपला युनिकॉर्न. <laughs> सो युनिकॉर्न आणि ते जे छोटे छोटे आहेत ना ते लहान मुलांसाठी चांगले, ते इथेच असेल. सो लहान मुलं आले तर त्याच्यामध्ये खेळतील मस्तपैकी. सो पण मस्त वाटतं ना, असं छान हवा सुटली आहे. ओके, एकदम छान क्लायमेट आहे, भारीच वाटतं. बाकी बघा आपलं resort कसं ते. सो आता हा हॅलोजन बंद केलेला आहे ऑलरेडी. का मस्त हवा सुटली आहे बघा.
सो छान वातावरण आहे. तुमच्या फ्रेंड्सबरोबर किंवा तुमच्या फॅमिलीबरोबर तुम्ही येताय, so you can chill, relax, enjoy मस्तपैकी. आणि ऑफकोर्स <laughs> कर्जतला येत आहे तर हे फार्म हाऊस आहे. It is not a five star hotel, so form हाऊसच्या एक्सपेक्टेशन्सनेच या. असं काहीसं रात्रीचा माहोल आहे. आणि अं, इथे ॲक्च्युली भातशेतीच होती, त्याच्यामुळे पावसाळ्यात तुम्ही आलात तर ऑफकोर्स पाणी तर असणार इथे. पण लहान मुलांची आम्ही व्यवस्था केली आता इथे आणि बॅडमिंटन किंवा इथे क्रिकेट वगैरे खेळण्याची दिवसा, तर त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही. सो शुभ सकाळ. कर्जतमधले आपल्या सोनगिरी फार्म हाऊसवरून तुमचं स्वागत आहे. असं वाटतं बिग बॉसची स्टार्ट करतोय, <laughs> पण बघा ना, मस्त छान छान छोटा छोटा पाऊस पडतोय आणि एवढं छान वातावरण आहे ना. वरती बघा, मस्त छान काळे काळे ढग, असं छान असं आपलं हे छोटंसं गार्डन. ओके, सगळेजण बसले आहेत तिकडे. माझा दादा वगैरे पण आला आहे आणि ते तिकडे गप्पा मारतात स्विमिंग पूलजवळ. ओके, तर तिकडे जाऊयाच आपण आता. या अ, इकडे आपलं स्विमिंग पूल. आणि शनाया, what we are searching? What is missing?
Unicorn.
Unicorn. Unicorn miss झालं. आणि what about those rings? That also missing, right?
And only the ball is there and one.
Okay, can you search where is the unicorn? It might be nearby. Okay, just go uh, uh, turn around. Okay, go straight. Go straight this side. Huh? It's not here? How come? Come. Let's see. Let's see. Come here, go.
Not even under the table.
What about here? Oh, what is this? Unicorn?
Yeah.
How come unicorn came here in the night?
Because maybe they're hiding here.
They are hiding, but why they are hiding here?
Because because the border, the they're they are like,
I don't know. Oh, maybe maybe it's because windy. It was cold. That is the reason.
yeah, that's why they all hide.
Shall we put them into a swimming pool?
But now it's even a little bit windy.
Okay, that's fine, but we can put them into swimming pool.
Yeah, but then I can I can hold it.
Okay, I will hold this. Uh,
But I can even hold like
okay. Okay, put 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 inside. हा बघा, युनिकॉर्न गेलेला आहे आतमध्ये, रिंग्स पण गेलेले आहेत. ओके, सो आता पोहायची तयारी झालेली आहे. ओके, तर थोड्याच वेळात पोहायला सुरुवात करूया, पण तोपर्यंत आलाय तो मस्तपैकी गरमागरम चहा. ओके, तर सगळे आता चहा घ्या.
जबरदस्त गरम चहा आहे.
हा, इकडेच आता बाळादादा आलाय, दुसरा दादा बाचे कंपनी.
हा, तोंड भाजला माझा.
ओके, माझे कझिन आलेत, तर ते कर्जतलाच असतात. Yes baby.
the unicorn is coming to me.
हा, how come unicorn is coming to you?
Because the unicorn likes me.
Oh, unicorn likes you. Okay, because of that. Okay, come.
And where I where
Come inside.
हां,
Shanaya.
come inside, come inside. It's raining.
हा बघा, unicorn unicorn.
Can't be there.
Yeah, that's fine.
Then I was them again.
Yes, swimming pool ready होतोय. थोड्याच वेळात जाऊ आपण पाण्यामध्ये. आणि अचानक बघा ना, मस्तपैकी तिकडे ढग आहेत आणि तिकडे आपलं सोनगिरी फोर्ट बघा, मस्तपैकी धुक्यामध्ये आहे. आणि अचानक इकडे ऊन आलंय, कुठून कळलं नाही. आणि बघा ना, एकदम कसं लकाकून उठलंय स्विमिंग पूल आणि त्याच्या आजूबाजूचा प्रदेश. आणि आपलं सोनगिरी farmhouse वाटतंय ना असं सोन्याचं, <laughs> छानच काय. सो बघा, आमच्याकडे बिलकुल पेशन्स नाही आहेत, कोणी नाही स्विमिंग पूलमध्ये, तरीसुद्धा आम्ही स्विमिंग पूलमध्ये उतरलेलो आहोत. आणि हे बघा काय राऊंड आणि हे ते. आणि शनाया आता बघा प्रॉपर पाय पण मारत आहे.
Wait, wait, I will get it, Pranish. Go inside.
You go inside.
I will.
Okay, Pranesh कसा एकदम रूलवाला मुलगा आहे, त्याला प्रॉपर स्विमिंग येतं, पण त्याला गॉगल्स वगैरे सगळे लागतात त्याचे. स्टार्ट, सकाळची पहिली जंप. हे बघा, धुडूप. <laughs> आता भिजला तो. <laughs> It's cold. <laughs>
God.
हे बघा, help you. <laughs> You stuck? Okay, put your legs. हे बघा काय चाललंय ते. तो बघा, आता हे दोघं मस्तपैकी खेळत आहेत तिकडे. आणि त्याच्याशी आपण अजून एक गोष्ट घेऊन आलोय. तो आता मेन ट्रेनर इथे आलेले आहेत आपले, Prerna with drone D J I Mini four Pro. Okay, आणि दोन ट्रेनी येतात त्यांची. प्रेरणा, तुला दोन जणांना शिकवायचं आहे. इकडे प्रेरणाला शिकवायचं आणि जोला शिकवायचं आहे. बाकीच्यांनी असंच शिका. ओके, <laughs> त्यांना शिकायचंच आहे. बघा, ऑपरेटर आता शिकतायत. Okay, first operator, second operator बघतोय. <laughs> सो बघा, हा बघा, ड्रोन दिसतो का तुम्हाला? हवेमध्ये आहे बघा. हा बघा, हा बघा, इथे मस्त काय काय ढगात. हा बघा, आणि त्या ड्रोनच्या नादात प्रणेश पण आला वरती. हा, ह्याला
Down.
Okay, बघूया लँड करते का प्रेरणा.
Down.
<laughs> टाइमपास झाला. इकडे घे, इकडे घे, थोडा इकडे घे. हा, अरे हा, हवाय हवाय हवाय. खाली घे घे घे.
Now go land.
लँडचं बटन प्रेरणा कुठचं ते फाइंड आउट केलं का? हा, मॅन्युअली आलेला आहे खालती बघा drone. So finally our drone is here. Okay, wait, I am coming. आणि लँड झालेलं आहे सक्सेसफुली. सो ऑपरेटर वन ने केलेलं आहे, आता ऑपरेटर टू ला दे. <laughs> You want me to come? Okay, I will come. So मुलांच्या नादात मी पण बराच टाइम स्पेंड केला आहे स्विमिंग पूलमध्ये. आता जरा थकाल झाला आहे, मला पण थोडं बाहेर जायचं आहे. ओके, बट आता बघूया. ॲक्च्युली प्लॅन होता की आता ब्रेकफास्ट करून निघायचं. ओके, पण सगळेच आहेत. ओके, जरा चिल रिलॅक्स चाललं आहे आता, म्हटलं चालू द्या असंच. ओके, लंचच्या नंतरच मग आता आपण बाहेर फिरायला जाऊया. Okay, so I need to find some places. Okay, so त्याच्याबद्दल आपल्या प्रगती रिअल्टी चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेलच. प्रणेश आणि शनायाचं काय मन भरत नाही आहे. ओके, आणि आता या ज्या ट्यूब्स आहेत ना, आम्ही इथेच ठेवणार आहोत. युनिकॉर्न आणि या दोन तीन ट्यूब्स आहेत ॲक्च्युली आमच्याकडे. या दोन आहेत आणि अजून एक आहे, तर ती फुलवली नव्हती कारण गरज नव्हती ना, लहान मुलं कमी होती. सगळे सगळे असले बसले आहेत गप्पा मारत छानपैकी. हा, छान फॅमिली गेट टुगेदर. आणि बघा ढग बघा, तिकडे जायचं होतं आम्हाला <laughs> वॉटरफॉलला, पण वॉटरफॉलला अजूनसुद्धा तेवढं पाणी नाही आहे. ओके, मला असं वाटतं अजून एक दोन पाऊस गेले ना की छान वॉटरफॉलला पाणी येईल. सो आपण काय येत राहू आता. ओके, ते कर्जतला अजून माझे दोन तीन कामं आहेत कर्जतमध्ये. So I might come back soon. Okay, आणि म्हणजे काही अ, महिन्याआधी ना जरा आमचं डिस्कशन चाललं होतं की इकडे म्हणजे आपल्या नवी मुंबई साईडला शिफ्ट व्हायचं. ओके, म्हणजे आम्ही आमचा परमनंट बेस काही शिफ्ट नाही करत आहे. ओके, आमचा दहिसरमध्ये पण बेस राहणारच आहे आणि त्याच्याशिवाय आम्ही इकडे बेस बघत होतो. सो इनिशियली we thought की आपण पनवेल साईडला वगैरे बघू, पण होतं कसं की आम्हाला दहिसरचा बेस पण ठेवायचा आहे. ओके, आणि किंवा मे बी इन फ्युचर आम्ही गोरेगावला वगैरे शिफ्ट होण्याचा पण प्लॅन करतो आहे. सो तो बेस पण राहीलच आणि त्याच्याशिवाय आम्हाला इकडे नवी मुंबईमध्ये बेस हवा आहे. आणि पनवेलमध्ये आम्ही जेवढी भाडी बघायला लागलो ना, ओके, सो भाडं तसं थोडं जास्त वाटतं कन्सिडरिंग आम्ही तेवढा टाईम स्पेंड नाही करणार. ओके, सो आमचं काम असेल तेव्हा आम्ही इकडे येणार आणि तसं काहीसा प्लॅन आहे. सो आम्हाला जरा स्वस्तात ठिकाणं होतं, तर आता मला कर्जतच बेटर वाटायला लागलेलं आहे, कारण नाहीतरी आमचा प्रवास तर बाय ट्रे कारच असतो. ओके, आणि आत्ता जेव्हा आम्ही ट्रेनने गेलो गावाला, सो आम्हाला ते जाणवलं कुठेतरी की आई पप्पांना आता ट्रेनचा प्रवास जमतच नाही. ओके, सो ते आता अवॉइडच करावं लागणार आहे, कारण ते थकलेले. म्हणजे ते प्लॅटफॉर्मवर वनवरून जेव्हा ट्रेन प्लॅटफॉर्मवर टूला लागणार अनाऊन्स झालं, ते जो प्रवास होता तो जाण्याचा, तो त्यांच्यासाठी खूप हेक्टिक होता. सो नाऊ आईवडिलांना गावाला घेऊन जायचं आहे तर ते बाय कारच जायचं आहे. ओके, सो मग टेक्निकली आम्हाला ट्रेनचा काय फायदा राहिला नाही. Okay, so we need to go by car. तर त्याच्यामुळे मग अ, Karjat is also a better option. Okay, so आता आम्ही कर्जतमध्येच एक वन बी एच के किंवा टू बी एच के बघू आणि मग अ, इथूनच मग बाकीची सगळी ठिकाणं, म्हणजे आम्हाला मेजरली कर्जतमधला आमची कामं आणि त्याच्यानंतर मग अलिबाग म्हणा, मुरबाड म्हणा, खोपोली पाली म्हणा, ओके, माणगावपर्यंत म्हणा, आणि इथून मग आपल्याला बाहेरूनच अ, डहाणूला वगैरे जाता येईल. ओके, बदलापूर म्हणा, सो अशी नवी मुंबई म्हणा, तर इथे आपली जी सगळी कामं आहेत तर ती आपल्याला कर्जतमधून पण करता येतील आणि resort च्या आपण जवळ पण राहू. Okay, so this is what we thought. Okay, आणि दुसरं म्हणजे रेंट फार कमी आहे. ओके, कर्जतमध्ये जर तुम्ही येताय तर आज तीन ते चार हजार रुपयामध्ये तुम्हाला आरामात वन बी एच के मिळून जातो. ओके, आणि one B H K is more than enough for us. Okay, कारण आई पप्पा तिकडे पण असणार, इकडे पण असणार. ओके, सो जेव्हा आई पप्पा इकडे राहायला असतील कर्जतमध्ये, तेव्हा आम्ही हॉलमध्ये सोफा कम बेड घेणार आहोत. आम्ही हॉलमध्ये झोपू आणि बेडरूम मग त्यांना देऊन टाकू. Okay, so very comfortably manage होऊ शकतं. ओके, आणि हा रेंट पण खूप चांगला रेंट आहे. ओके, काय म्हणता, म्हणजे उद्या जरी समजा महिन्यातून आम्ही इथे चार पाच दिवसच येऊन राहिलो तरी आमचा रेंट वसूल झाल्यासारखा आहे. काय म्हणता तुम्ही? Okay, so this is the idea. पण छान ऊन पावसाचा खेळ चालू आहे. हे बघा, मस्तपैकी मगाशी ऊन पडलेलं तुम्हाला दाखवलेलं आणि आता बघा पाऊस पडला आणि पावसात आता स्विमिंग पूल हे दोघंच एन्जॉय करतायत. त्यांनी पैसे वसूल केलेले आहेत सगळे. <laughs> बघा आता प्रणीश परत जम्प करेल. प्रणीशला काय भीती वाटत नाही, शनायावरती लक्ष ठेवावं लागतं कारण काल पहिल्यांदाच ती अशी आली आहे, पण तिचा कॉन्फिडन्स लेवल एकदम वरती आहे आणि आता ती लेग्स वगैरे पण मारायला लागलेली आहे, म्हणजे इकडून तिकडे जाते वगैरे. पण पाऊस जोरात आलेला आहे एकदम. सो बॅक टू वर्क. आता बघा आपल्या सोनगिरीच्या मस्तपैकी आपण रील्स काढतोय, आपण इंट्रोड्यूस करतोय नवीन नवीन इन्फ्लुएन्सर. आणि जसं तुम्हाला बोललो की बघा यावेळी नवीन नवीन इन्फ्लुएन्सर आलेले आहेत. प्रेरणा तर इकडे आहेच, ओके, तिकडे इकडे ज्योती पण आहे आणि तुम्हाला मल्टिपल रील्स, इंटरेस्टिंग रील्स बघायला मिळणार आहेत. <laughs> प्रेरणा आणि जो तर आहेच. ओके, हॅलो जो. जो नाही, सॉरी, ज्योती आहे हिचं नाव. ओके, तर आता आम्ही सगळ्यांना सवय झालेली आहे त्याच्यामुळे जो बोलतो. ओके, सो आणि इकडे तेजस पण आहे. सो तेजसने पण काही रील्समध्ये इनपुट दिलेले आहेत, बघूया <laughs> कशा काय रील्स येतात त्या, तर तुम्हाला Instagramवरती आपल्या बघायला मिळतील. इकडे शनाया आलेली आहे, पूर्ण थकून वगैरे भरपूर स्विमिंग केलेलं आहे आणि थकली आहे. आता जरा थोडं एनर्जी चॉकलेट खाल्ले खाल्लं जातं. You are eating what? Chocolate? Okay, you want sleep? Okay. So आता वेळ झाली ती आपल्या सोनगिरी फार्म हाऊसला बाय बाय बोलायची. मग आता शेवटची फोटोग्राफी चालू आहे आणि सगळं सामान वगैरे आता ऑलरेडी पॅक केलेलं आहे. तुम्हाला बोललो की आता दोन तीन ठिकाणी आपल्याला स्टॉप घ्यायचे आहे, तर निघूया आता सोनगिरी फार्म हाऊसला. आणि तुम्ही ऑल सीझन कधीही इथे येऊ शकता. पावसाळ्यात आलात तर पावसाळ्याची धमाल आहे आणि त्यानंतर हिवाळ्यात आलात तर हिवाळ्याची धमाल आहे आणि उन्हाळ्यात जेव्हा तुम्हाला गरमी होते तर त्यावेळी तुम्ही उन्हाळ्यात पण येऊ शकता, कारण आपल्याकडे स्विमिंग पूल आहे आणि भरपूर मोठा एरिया आहे. Okay, so you can explore. बाकी रील्स वगैरे सगळे इन्फॉर्मेशन स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतच असेल तर त्याच्यावरती तुम्ही कॉल किंवा व्हॉट्सअपला तुम्हाला सगळे इन्फॉर्मेशन मिळून जाईल. चला आता आपण निघूया पुढे जायला. हे बघा, आणि आता ना पाऊस बघा ना कसा उन्हामध्ये पाऊस पडतो लिटरली. सो आता आपण निघालो आपल्या सोनगिरी फार्म हाऊसवरून आणि आता चाललोय पुढे. सो बघा आता सगळी कामं करून आपण आलो ते कर्जतमधल्या मॅन्डेटरी स्पॉटला. प्रत्येक जो माणूस कर्जतमध्ये येतो मला असं वाटतं तुम्ही इथे थांबतच असाल. इथे चांगले फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्स फ्रेश मिळतात. आता इकडे बघा कंटोळी वगैरे पण आहेत. सो छान आहे सगळं एकदम. सो आता शॉपिंग चालू आहे प्रेरणा आणि दोन्ही प्रेरणाची. तर शॉपिंग झाल्यावरती मग पुढे झाला निघूया. सो बघा का धुवाधार पाऊस आला. ओके, मी एक जागा बघायला गेलो आणि तिथून येताना बघा ना जास्त जोरात पडला. तर आता सगळं काम झालेलं आहे कर्जतमधलं आणि आता आपण निघालोय ते आपल्या घरी. ओके, दहिसरला. पण आता डिस्टन्स म्हणजे डिस्टन्स आपलं तेवढंच आहे सेव्हन्टी नाईन किलोमीटर, पण two hours thirty six minutes दाखवत आहे, जे इन्क्रीज पण होऊ शकतं कारण संध्याकाळची वेळ आहे, ट्रॅफिक आता वाढत जाणार. तर या प्रवासाला सुरुवात करूया. आणि बघा आता मुंबईमध्ये प्रवेश केल्यानंतर मुंबईमध्ये एन्जॉय करतोय तो धुवाधार पाऊस आणि भरपूर ट्रॅफिक ॲज युजल. <laughs> सो काहीच करू शकत नाही अशा वेळी, तुम्ही जस्ट फक्त relax and wait and watch करू शकता कारमध्ये बसून. तेव्हा असा पाऊस आणि असा ट्रॅफिक असतं तेव्हा कधीपासून इथेच आहे.